श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. महाशिवरात्रीला उपवास करण्याला जितकं महत्त्व आहे त्याही पेक्षा जास्त देवादिदेव महादेव शिवशंकर भोलेनाथ यांची सेवा उपासना करण्याला महत्त्व आहे. आणि भगवान शिवशंकरांची सर्वात प्रभावी सेवा अशा या शिवरात्रीच्या मुहूर्तावर ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. चौदा अध्याय जे आहेत ते अगोदरपासून आहेत आणि पंधरावा अध्याय जो आहे तो नंतर ऍड केलेला आहे. तर शिवलीलामृत या ग्रंथाचं तुमची जी कोणती मनोकामना असेल, कोणत्याही इच्छेसाठी किंवा फक्त देवादिदेव महादेव यांच्या उपासनेसाठी तुम्ही हे पारायण करू शकता. हे पारायण करण्यासाठी तुम्हाला एकाच जागेवर बसून एकाच वेळी हे संपूर्ण अध्याय अगदी पहिल्या अध्यायापासून पंधराव्या अध्यायापर्यंत पठण करायचं आहे. आपल्यापैकी बरेच जण ही सेवा करतील, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही सेवा शक्य होणार नाही. मग अशा या पवित्र दिवशी, ज्या दिवशी शिवशंकर जे शिवतत्व आहे या पृथ्वीवर हजार पटीने जास्त आहे, तर मग या दिवशी जर तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य झालं नाही तर आपण कोणती सेवा करू शकतो जेणेकरून शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणामध्ये उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख संकट असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपलं जीवन सार्थक व्हावं यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावं आणि याचसाठी आपण जो दिव्य पवित्र असा ग्रंथ आहे शिवलीलामृत या पोथीचे पारायण करावे असं संत महात्म्य सांगतात. शिवलीलामृत पोथीमध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत आणि त्या प्रत्येक अध्यायाचं विशिष्ट असं एक फळ आहे, फलश्रुती आहे. म्हणजे काय की जर तुम्हाला जशी समस्या असेल त्यानुसार तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता. आणि जर तुम्हाला हे काही शक्य झा नसेल तर तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर तुम्ही उपवास केला आणि रात्री तुम्ही जागरण केलं, कारण शिवरात्रीची जास्त रात्र ही महाशिवरात्र मानली जाते आणि या दिवशी रात्रभर जागून शिवशंकरांचं नामस्मरण करणं, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्ही जप जरी केला तर ही सेवा जी आहे निश्चित महानिश्चित काळामध्ये जर तुम्ही केली तर याचं खूप जास्त महत्त्व आहे. पण ते शक्य नसेल तर अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्ही शिवलिंगाला एक तांब्या तुम्ही जल अर्पण केलं आणि एक तीन पाच सात एकशे आठ या प्रमाणामध्ये जर तुम्हाला बेलपत्र मिळाली तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत एक एक बेलपत्र जरी तुम्ही शिवलिंगाला अर्पण केलं तरीही भोळेनाथ भगवान शिवशंकरांची कृपा आपल्याला प्राप्त होते. पण उद्याच्या दिवशी मंदिरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाणं शक्य होत नाही, कारण खूप गर्दी वगैरे असते. तर तुम्ही अगदी घरामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावर रुद्राभिषेक जरी केला आणि आपला जो उपवास आहे तो व्यवस्थित केला तरी सुद्धा आपली जी सेवा उपासना आहे ती सार्थकी ठरते. रुद्राभिषेक कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि या महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो जुन्या पद्धतीने, जे आपली आजी पणजी जे सांगतं जुन्या पद्धतीनं काय खायला जमतं काय जमत नाही. आजकाल तर बघा उपवास जरी म्हटलं तरी हे चालतं म्हणतात ते चालतं म्हणतात, हे खाल्लं तर काही होत नाही ते खाल्लं तर काही होत नाही, मग त्या उपवास करण्याला तरी काय अर्थ आहे. तर त्या व्हिडिओमध्ये जे अगदी आपण जुन्या पद्धतीने कसा उपवास करतो, काय चालतो काय नाही ते मी सांगितलेलं आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने आपण उपवास जो आहे तो करू शकतो. आता तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं पठण करू शकता, जो रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो. मला स्वतः या अध्यायाचा अनुभव आहे. जेव्हा माझी पहिली प्रेग्नेन्सी होती तेव्हा मला अगोदर काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि त्यानंतर मग मी परत ट्राय करत होती. मग ट्राय करत असताना ट्रीटमेंट चालू होती, पण त्या महिन्यामध्ये मला असं होतं की या महिन्यामध्ये जर माझी प्रेग्नेन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली, मी जी ट्रीटमेंट घेत आहे त्याचा मला लाभ झाला तर खूप म्हणजे फायदा होईल. मग बऱ्याचशा मी सेवा करत होते, तर त्यातली एक सेवा म्हणजे हा शिवलीलामृतामधील रुद्राध्याय जो आहे तो मी संकल्पयुक्त म्हणजे रोज मी अकरा दिवस संकल्पयुक्त ज्या सोमवारी सुरू केलं होतं आणि रोज अकरा वेळा असं अकरा दिवस मी पठण केलं होतं संकल्पयुक्त. माझी मनोकामना की माझी ही प्रेग्नन्सी टेस्ट जी आहे ती पॉझिटिव्ह यावी किंवा जी मी जी काही ट्रीटमेंट घेत आहे त्याचा मला सकारात्मक परिणाम मिळावा यासाठी असा संकल्प करून मी ही सेवा केली होती. तर त्याच महिन्यामध्ये माझी प्रेग्नन्सी टेस्ट जी आहे ती पॉझिटिव्ह आली होती. तर मला म्हणजे ही जी सेवा आहे ते आता बघा, आपली एखादी आपण सेवा केली आणि आपलं एखादं काम झालं तर आपला त्या सेवेवर खूप विश्वास असतो. तर असंच माझं काही ह्या अकराव्या अध्यायावर खूप विश्वास आहे की हे केल्यानंतर काम होतच होतं. त्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा मी या पद्धतीने संकल्पयुक्त एकवीस दिवस रोज एकवीस वेळा या पद्धतीने सुद्धा पठण केलेलं आहे. पण मी जास्त करून अकरा दिवस रोज अकरा वेळा रुद्राध्याय पठण करणं ही सेवा जी आहे ती भरपूर वेळा केलेली आहे आणि ही अतिशय प्रभावशाली आहे. तुमचं एखादं काम जे आहे ते तुमचं ऑनगोईंग काम आहे, म्हणजे सुरू आहे आणि तुम्हाला वाटतं की माझं हे काम पूर्ण व्हावंच व्हावं, यामध्ये काही अडथळे येऊ नयेत, तर तशा तुमच्या त्या कामासाठी तुम्ही संकल्प करून शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो आहे तो या महाशिवरात्रीपासून रोज अकरा वेळा अकरा दिवस किंवा रोज एकवीस वेळा एकवीस दिवस, म्हणजे मी या पद्धतीने सेवा केली होती, तुम्ही या पद्धतीने करावं असं काही नाही. तुम्ही रोज एक वेळा, पाच वेळा, एकवीस दिवस, चाळीस दिवस, अकरा दिवस या पद्धतीनेही पठण करू शकता. हा जो रुद्राध्याय आहे तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. आणि जर का तुमच्या इथे एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, I C U मध्ये वगैरे असेल, तर आपले जे ऋषी मुनी, ऋषी सूत यांना शौनक ऋषींनी या अध्यायाचे महत्त्व विचारले तेव्हा ते सांगतात, रुद्राक्षाचा महिमा असा आहे की मरणप्राय यातना होत असताना पण हा अध्याय श्रवण केल्यास मृत्यूसमयी शांती मिळते. स्कंद पुराणातील ब्रह्मखंडात याची स याचे सविस्तर वर्णन जे आहे ते केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर कुणी I C U मध्ये वगैरे असेल तर संकल्पयुक्त त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा अध्याय जो आहे तो पठण करू शकता, याची जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. किंवा काहीच जर नसेल तर अगदी या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांची म्हणजे प्रभावी सेवा, जर आपण या रुद्राध्यायाचं पठण करू तर संपूर्ण शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला लाभतं. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी जर प्रदोष काळामध्ये तुम्हाला या अध्यायाचं पठण करणं झालं किंवा तीन वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा जे चार प्रहर असतात त्या चार प्रहरांमध्ये चा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंकरांच्या चार प्रहर सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे बघा. तर तुम्ही त्या चार प्रहरी चार वेळा जर या रुद्राध्यायाचं पठण केलं तर यापेक्षा दुसरी मोठी सेवा किंवा प्रभावी सेवा असू शकत नाही. तुमच्या इतके तुम्हीच पुण्यवान असाल जर या दिवशी चारही प्रहराला तुम्ही चार वेळा जर या शिवलीलामृतामधील अकराव्या अध्यायाचं तुम्ही पठण केलं तर. आता हा अकरावा अध्याय तुम्ही शिवलीलामृतातील जो मोठा ग्रंथ आहे त्याच्यातला पठण करू शकता, पण याचं ना छोटंसं सेपरेट अकराव्या अध्यायाचं पुस्तक मिळतं जे की माझ्याकडे पण आहे आणि मी त्यातूनच जी सेवा मी जेवढ्या वेळेस हे पठण केलं आहे संकल्पयुक्त तर त्यातूनच पठण केलेलं आहे. तर तुम्ही छोटंसं तुमच्याकडे ते पुस्तक असेल तर अकराव्या अध्यायाचं त्याच्यातून सुमित तो सुद्धा तुम्ही या अकराव्या अध्यायाचं पठण करू शकता. आणि यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काही नाही. तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा मांडणी केली असेल तर त्याच्या समोर बसून तुम्ही या अकराव्या अध्यायाचं पठण करू शकता. पण त्यानंतर रोज अगदी देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि तुम्ही पठण करायचं. तुम्हाला प्रदोष काळामध्ये दररोज करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम तुम्ही करू शकता. पण अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही पठण केलं तरीही चालेल, पण संकल्प घेऊन करणं ही सेवा महत्त्वाची आहे मनोकामनेसाठी, इच्छेसाठी. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. श्री स्वामी समर्थ.